नमस्कार मित्रांनो, काहींचं हॉल तिकीट आलं आणि काहींचं हॉल तिकीट आलेलं नाही. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणी निवांत राहायचं आहे, रिलॅक्स अभ्यास करत राहायचा आहे, त्यांच्या पुढच्या टप्प्यामध्ये होणार आहेत, आणि कोणी ताण घ्यायचा आहे, का हॉल तिकीट आलं नाही, का तुमच्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे तुम्हाला ते हॉल तिकीट डाउनलोड करता येत नाही, काय प्रॉब्लेम आहे, तर दोन्हीसाठी मित्रांनो महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आणि ज्यांची उद्या म्हणजे 29 तारखेला या ठिकाणी आपण बघू शकता आपल्या काही विद्यार्थ्यांची मित्रांनो या ठिकाणी कॉल लेटर मी डाउनलोड आज करून दिलेले आहेत, तर त्यांचं आपण या ठिकाणी बघू शकता. तर उद्या या ठिकाणी एक्झाम असणार आहे, इन्स्ट्रक्शन वगैरे हॉल तिकीटचे वरचे व्यवस्थित वाचा. ऑल the best, खूप खूप शुभेच्छा. भरपूर जर तुम्हाला जबरदस्त असा अभ्यास केलेला आहे, जबरदस्त असा तुम्हाला पेपर जाईल आणि विश you good लक असं या ठिकाणी कॉल लेटरवर सुद्धा लिहिलेलं आहे. मी सुद्धा तुम्हाला त्या शुभेच्छा या ठिकाणी देऊ इच्छितो. हा प्रश्न असा आहे की कोणी निवांत राहायचा अभ्यास करत आणि कोणी ताण घ्यायचा आहे की का माझं हॉल तिकीट का आलं नाही, का माझ्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे मला डाउनलोड करता येत नाही. तर सिम्पल गोष्ट आहे मित्रांनो, आता पेसा नॉन पेसा बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नाही की माझा जिल्हा पेसामध्ये येतोय किंवा माझा जिल्हा पेसामध्ये येत नाही, किंवा माझ्या जिल्ह्यातली काही परीक्षा चालू आहेत का माझंच आलं एकट्याचं आलं नाही का सगळ्यांचंच आलं नाही. भरपूर तुमच्या मनामध्ये मित्रांनो आता कन्फ्युजन असेल. एकच तुम्हाला फक्त आता एक रिलॅक्स माइंडने फक्त एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे जसं की तुमचा जो तुम्ही ज्यावेळेस फॉर्म फिलअप केलेला होता त्यावेळेस तुम्हाला तुमचा मेल ID विचारला होता, तर तो मेल ID तुम्ही काय करायचं, चेक करायचा. इनबॉक्समध्ये पण चेक करायचा आहे. पहिली गोष्ट तर ही करायची आहे मेल IDवाली. एक इनबॉक्समध्ये तुम्ही चेक करायचं आहे की मेल मला आलेला आहे का IBPSचा, जसं मी तुम्हाला स्क्रीनवरती या ठिकाणी दिलेलं आहे की बाबा असं तुम्हाला तुमचं नाव, registration number, roll number, post, ठिकाण, परीक्षा किती तारखेला आहे, किती वाजता आहे, सगळं काही IBPS काय करते मेलद्वारे पाठवत आहे आणि सगळ्यांना पाठवत आहे. असं नाही की एकाला पाठवलं दुसऱ्याला नाही, सगळ्यांना ज्यांची ज्यांची परीक्षा आहे सगळ्यांना पाठवलं जातं. मग पहिली गोष्ट तुमची की आलेला आहे का चेक करायचा. मेल नसेल आला काही कारणामुळं तर तुम्हाला मेसेज आलेला आहे का, तुम्ही जो मोबाईल नंबर तुमचा ज्यावेळेस तुम्ही फॉर्म फिलअप केला त्यावेळेस दिलेला त्या मोबाईलवरती मेसेजसुद्धा येत आहे SMS, तर तो चेक करायचा आहे आलेला आहे का. जर नसेल आला तर बिंदास काहीसुद्धा ताण घेऊ नका, तुमची परीक्षा नेक्स्ट टाईममध्ये होणार म्हणजे होणार, तुम्हाला काही ताण घ्यायची आवश्यकता नाही. तुम्ही व्यवस्थित सक्सेसफुली फॉर्म भरलेला आहे, तुमची परीक्षा पुढच्या टप्प्यामध्ये होणार एवढं मात्र नक्की, कारण पेसा नॉन पेसा असं त्यांनी दोन क्षेत्र केलेली आहेत. मग हे झालं पहिलं की बाबा मला मेलच आलेलं नाही तर मला ताण घ्यायची काही गरज नाही. दुसरं म्हणजे मित्रांनो आता ताण कोणी घ्यायची आहे, ज्यांना मेल आलं आहे परंतु निष्काळजीपणामुळं किंवा माहिती नसल्यामुळं किंवा त्यांना हॉल तिकीट डाउनलोड करता येत नसल्यामुळं त्यांचं हॉल तिकीट निघणं हा दुसरा पर्याय. आणि अशा विद्यार्थ्यांनी आज मला भरपूर संपर्क साधला, त्यांचे मी हॉल तिकीट काही जर त्यांना टेक्निकल येत असेल तर ते काढून दिले, पण कोणाचे, ज्यांना मेल आलेले आहे त्यांचे. आता ज्यांना मेलच आला नाही तर त्यांचं मित्रांनो ते हॉल तिकीट निघत नाही, इनव्हॅलिड क्रेडेन्शियल असं दाखवत आहे, तर त्यांनी ताण घेऊ नका. तुमची नेक्स्ट ज्यावेळेस ते पेसा क्षेत्राची मित्रांनो परीक्षा घेणार आहे नक्की त्यामध्ये तुमची परीक्षा होऊन जाईल, तर तुम्ही बिनधास्त तुमचा अभ्यास चालू ठेवा. की ज्यांना तयारी करायची आहे, study material to the point सिलेबसनुसार पाहिजे आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो ई बुक दिलेला आहे, PDF एका क्लिकवरती डाउनलोड करून तुम्ही काय करू शकता ते अभ्यासू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की मला अभ्यास झालेला आहे, मला फक्त टेस्ट पाहिजे, तर त्यांच्यासाठी टेस्टसुद्धा आपण उपलब्ध केलेले आहे अगदी कमी फीमध्ये मित्रांनो, 95 रुपयामध्ये 180 टेस्ट अंगणवाडी सुपरवायझरसाठी आपण दिलेले आहेत.
त्यानंतर आरोग्य सेवकसाठी 96 रुपयामध्ये 183 टेस्ट दिलेले आहेत. ग्रामसेवक भरतीसाठी 97 रुपयामध्ये 178 टेस्ट दिलेले आहेत. आणि प्रत्येक एक्झामसाठी तुम्हाला जर प्रश्नसंच पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो लिंक दिलेली आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही डाउनलोड करून सुद्धा काय करू शकता, अभ्यास आपला चालू ठेवू शकता. तसंच व्हिडिओ माहितीपूर्ण ठरलेला आहे, एक लाईकसुद्धा नक्की करा. नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, म्हणजे तिथं मी वेगवेगळे अपडेट देत असतो. धन्यवाद.